आज 20 जून मुंबई मध्ये खासदार संजय राऊत यांची पत्रकार परिषद पार पडली यावेळी संजय राऊत यांनी शेतकऱ्यांच्या आत्महत्येवरून सरकारवर जोरदार हल्लाबोल केला महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा स्ट्राइक रेट वाढला आहे परंतु सरकार त्यांची चिंता न करता मतांची आकडेवारी काढत बसले आहे असं ते म्हणाले विदर्भातले जे नेते आहेत देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आहेत राज्याचे मुख्यमंत्री आहेत या सगळ्यांनी मिळून अमरावतीमध्ये एकदा जायला हवं हो। आणि आपण जो आकडा सांगितला शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा याच्यावरती तिथे बसून चिंतन आणि मनन केलं पाहिजे हा आकडा फक्त अमरावतीचा नाही महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यातून अशा प्रकारचे आकडे येत आहेत विशेषतः अडीच वर्षापासून मिंदे सरकार आल्यापासून विदर्भातल्या आणि एकंदरीतच महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा आत्महत्या वाढलेल्या आहे त्याच्यावरती कधी आपण मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना बोलताना काही कारवाई करताना पाहिलंय का अजिबात नाही त्यांना एकशे अठ्ठ्याऐंशी जागा जिंकायच्या आहेत त्याच्यावर बोलतात ते मतांची आकडेवारी काढत बसले आहेत कोणाला किती टक्के मत मिळा मिळाली आहेत स्ट्राईक रेट पण या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा स्ट्राईक रेट वाढलेला आहे त्याच्यावरती जर फडणवीस शिंदे अजित पवार सध्याचे देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांना या आत्महत्येच्या वाढलेल्या स्ट्राईक स्ट्राईक रेटविषयी चिंता दिसत नाही मला महाराष्ट्र हे अमरावती नाही तर महाराष्ट्र आत्महत्यांचे केंद्र झाले शेतकऱ्यांच्या आणि का केंद्र सरकार राज्यावरती का सूड घेत आहे का की महाराष्ट्र सरकारनं मोदींच्या पराभवात हातभार लावला महाराष्ट्र राज्यानं बहुमत गमावलं मोदींनी महाराष्ट्रामुळे त्याच्यामुळे या शेतकऱ्यांवर सूड घेतला जातोय का अशी शंका आणि चिंता आम्हाला वाटते राबवली जात आहे सांगितलं शेतकऱ्यांसाठी कोणती धोरणं राबवली नाही क राबवली जात नाही आजही शेतकरी कर्जबाजारी आहे माननीय उद्धव ठाकरे यांनी जे त्यांचं कर्ज माफ केलं तो त्यांना शेवटचा मिळालेला दिला असा मुख्यमंत्री म्हणून मु� त्यानंतर गेल्या अडीच वर्षात सरकारकडून शेतकऱ्यांसाठी कोणतीही ठोस योजना समोर आली नाही अनेकदा गारपिटी अवकाळी पाऊस दुष्काळ या चक्रात शेतकरी सापडलेला आहे पण सरकार जागेवर नाही सरकार आता विधानसभेच्या कामाला लागलं सरकारला मतं विकत कशी आणि कुठे घ्यायची याची चिंता आहे शिवसेनेला नऊ जागा कशा मिळाल्या किंवा महाविकास आघाडीला एकतीस जागा कशा मिळाल्या ह्याच्यावर त्यांचं संशोधन सुरू आहे महाराष्ट्र पण अमरावतीसारख्या ठिकाणी महत्वाच्या त्या जिल्ह्यात इतक्या मोठ्या प्रमाणात शेतकरी आत्महत्या करतो त्याच्यावर त्यांचं कोणतीही भास तुम्हाला मला दिसला नाही अशा अनेक प्रकरणामध्ये वेळ काढू पण आहे ना फक्त शिखर बँक घोटाळा आहे का एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जे आमदार आणि खासदार गेलेले आहेत त्यांची अनेक प्रकरणं हे टेबलावरच पडून आहेत त्यांच्या बाबतीत क्लोजर रिपोर्ट बरं कि का किंवा धीम्या गतीनं तपास हे धोरण सुरूच आहे त्याच्यावरती कोणी काय बोलणार आहे का महाराष्ट्रातलं सरकार हे ईडी सी बी आय इन्कम टॅक्सच्या धाकानंच पाडलं आणि त्या सगळ्यांच्या फायली आजही अनिर्णित अवस्थेमध्ये पडून असतील तर त्यालाही जबाबदार न्यायालय अन राज्य करते कर प्रधानमंत्री को चैलेंज दिया कि अभी से ही असेंबली चुनाव की तैयारी करते हैं कैंपेन शुरू करते हैं और दूसरी बात जो ओरिजिनल सिंबल है उसमें चुनाव नहीं लड़े और प्रधानमंत्री क्या आंध्र प्रदेश में जाके जो तो चंद्रबाबू नायडू का मैनिफेस्टो है उसके बारे में कहेंगे वो चीज करेंगे कल शिवसेना का स्थापना दिन था और शिवसेना पार्टी के उद्धव ठाकरे जी ने जरूर एक चैलेंज प्रधानमंत्री मोदी जी को दिया है यह चैलेंज इसलिए है कि शिवसेना हमारे पास से सब कुछ छीन लिया पार्टी का नाम पार्टी का सिंबल सब कुछ छीन लिया हमारे एमएलए हमारे एमपी फिर भी शिवसेना ने संघर्ष किया और महाराष्ट्र में नौ सांसद जीतकर लेके आए अगर हमारे पास हमारा सिंबल रहता पार्टी का नाम रहता तो शिवसेना अपने अकेले दम पर बीस या बावीस सांसद जीत से लेकर आ गई हमारा चैलेंज है मोदी जी जिसको आपने हमारा सिंबल दिया है ना वो सिंबल निकाल लो पार्टी का नाम निकाल लो उनको बोलो आपने की खुद की पार्टी खुद के सिंबल पर चुनाव लड़िए और फिर महाराष्ट्र में आइए फिर हम दिखाएंगे तो में फिर हम दिखाएंगे महाराष्ट्र फिर भी हमने दिखाया है कि महाराष्ट्र क्या है छत्रपति शिवाजी महाराज का महाराष्ट्र क्या है हमने दिखाया है हमने थर्टी वन सांसद मोदी जी के खिलाफ चुनाव लड़कर जीत कर दिल्ली में भेजे और जहां जहां मोदी जी आए वहां सब जगह पे हमने मोदी जी का और उनके पार्टी का पराभव किया राज्य जनता ठासून है बरं का त्याला मलम लावत बसा चोरलेलं चिन्ह धनुष्यबाण आणि चोरलेलं शिवसेना हे नाव त्याचा वापर करून निवडून येणं याला ठासून येणं म्हणत नाही बरं का ते चोरून येणं म्हणतात हे चिन्ह तुमचं नाही हा पक्ष तुमचा नाही नरेंद्र मोदी आणि अमित शहा या महाराष्ट्राच्या शत्रूंच्या मदतीनं तुम्ही ते चिन्ह चोरल त्याचा फटका आम्हाला काही प्रमाणात नक्कीच बसलेला आहे तुम्ही काय आहे तुम तुम्हाला लोकांनी का मत द्यावं तुमची लायकी काय आहे तुम्ही या राज्यासाठी काय केलं शिवसेनेची स्थापना अठ्ठावन्न वर्षापूर्वी झाली आहे तेव्हा तुम्ही कुठे होतात तुमचा जन्म तरी झाला होता और जहा जहा मोदीजी आहे वहा सब जगह पे हमने मोदीजी का और उनके पार्टी का पराभव हो किया त्यांची त्यांची आता या राज्याच्या जनतेची ठासून मारलेली आहे बरं काय त्याला मलम लावत बसा चोरलेलं चिन्ह धनुष्यबाण आणि चोरलेलं शिवसेना हे नाव त्याचा वापर करून निवडून येणं याला ठासून येणं म्हणत नाही बरं का तर चोरून येणं म्हणतात हे चिन्ह तुमचं नाही हा पक्ष तुमचा नाही नरेंद्र मोदी आणि अमित शहा या महाराष्ट्राच्या शत्रूंच्या मदतीनं तुम्ही ते चिन्ह चोरलत त्याचा फटका आम्हाला काही प्रमाणात नक्कीच बसलेला आहे तुम्ही काय आहे तुम तुम्हाला लोकांनी का मतं द्यावं तुमची लायकी काय आहे तुम्ही या राज्यासाठी काय केलं शिवसेनेची स्थापना अठ्ठावन्न वर्षापूर्वी झाली आहे तेव्हा तुम्ही कुठे होतात तुमचा जन्म तरी झाला होता का कोणत्या लढ्यात कोणत्या आंदोलनात तुम्ही होता शिवसेनेच्या मला सांगा तुम्ही फक्त टेंडर आंदोलनामध्ये होतात तुम्ही ठेकेदारींच्या ठेकेदारांसाठीच्या फायद्याच्या आंदोलनामध्ये होतात त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या देवघरामध्ये दे, मोदी शहा आणि निवडणूक आयोग यांच्या तसबीर ठेवून त्याची पूजा करा बाळासाहेब ठाकर्यांचा फोटो कुजण्याचा तुम्हाला अधिकार नाही ठासून बिसून काय नाही तुमची ठासून मारली आहे आणि विधानसभेत ठासून मारू धनुष्य बाण धनुष्यबाण जे चोरलेलं तुम्ही घेऊन फिरताय ना ते परत करा आणि मग निवडणूक लढा किंमत असेल तर मतावर तुम्ही स्वतंत्रपणे लढलात का तुम्ही स्वतंत्रपणे लढलात का हिमकीवर मी म्हणतो ना धनुष्यबाण बाजूला ठेवा चोरलेला धनुष्यबाण बाजूला ठेवा चोरलेला चोरलेला पक्ष बाळासाहेब ठाकरेंचा उद्धव ठाकरेंचा चोरलेलं चिन्ह हे चोर, चोर तर चोरवर शिरजो बरं का चोर तर चोरवर शिरजो हिंमत असेल तर तुमचा पक्ष स्वतंत्र स्थापन करा तुमचं चिन्ह घ्या जे राज ठाकरे असतील त्या काळात नारायण राणे असतील त्यांनी स्वतंत्रपणे पक्ष स्थापन केले हा अत्यंत महत्वाचा विषय आहे अजित पवार गटाच्या आणि मिंदे गटाच्या चाळीस चाळीस आमदारावर अपात्रतेची टांगती तलवार आहे सर्वोच्च न्यायालयानं काही निरीक्षण नोंदवलेली आहे की हे अपात्र ठरू शकतात अशा प्रकारच्या भूमिका सर्वोच्च न्यायालयाच्या आहेत अशा वेळेला जे आमदार अपात्र ठरू शकतील आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या संदर्भात एक खटला सुरू आहे अशा वेळेला हे आमदार मतदान करून विधान परिषदेचे आमदार निवडून आणतील हे घटनाबाह्य आहे त्यांना अधिकारच नाही आम्ही या संदर्भात सर्वोच्च न्यायालयामध्ये मेन्शन करतो आहोत की ही निवडणूक घटनाबाह्य आहे बेकायदेशीर आहे तुम्ही या निवडणुकीला स्टे दिला पाहिजे शेतकऱ्यांच्या बघा कोकण कोकणात मध्ये अशा प्रकारचे प्रकल्प आणायचे त्यांच्या मित्र उद्योगपतींच्या घशात घालण्यासाठी हे त्यांचं धोरण आहे नाणार असेल वाढवण असेल अशा प्रकारचे घातक समुद्र नष्ट करणारे शेतकरी मच्छीमार बागायतदार कोकणातल्या यांना खतम करणारे अशा प्रकारचे प्रकल्प आणणं हा मोदींचा छंद आहे आणि मग रत्नागिरी असेल सिंधुदुर्ग असेल रायगड असेल हा पालघर असेल म्हणजे वाडवण इथे अशा प्रकारचे प्रकल्प आणून आपल्या मित्र उद्योगपतींचा फायदा करून देण्यासाठी सगळं चाललेलं हा निधी महाराष्ट्राला नसून हा